समर्था जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. ते ते जडमुड कैसा, ते ते जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती sadguru दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपा आशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. काय प्रबोधन करणार आहे, काय आजची माझी मनस्थिती काय आहे, मला प्रबोधनाची तयारीतला काही वेळ तरीही स्वामी माझ्याकडून ते करवून घेत आहेत, माझ्या मुखातून ते वधवून घेत आहेत. आपण सगळेजण स्वामीच्या सेवेत आहे, सगळेजण, आपणच आहे असं नाही की या भूतलावरचे सगळे जीवसृष्टी जे आहे ते कोणत्या ना कोणत्या तरी देवाच्या सेवेत असतात. का तर आपल्या इच्छित फळ मिळावं, काय आपल्याला त्रास होत असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल तर तो जरा कमी व्हावा, नसेल तर सगळं सुखी समाधानी आहे. अध्यात्म करावं. आणि आता या कोरोनाच्या काळापासून तर सगळेजण काय झालेले आहेत, या अध्यात्माकडे ओढले गेलेले आहेत. आणि असं असताना सुद्धा आपण बऱ्याच वेळा असं बघतो किंवा बऱ्याच जणांच्या तोंडातून असं ऐकतो, मी एवढं देवाचं करतो, एवढं देवाचं करते, पण मला माझ्याकडून देव करूनच घेतो, मला फळच मिळत नाहीये. हे काय आहे? तर हे पूर्वजन्मीचं संचित आहे. आपल्या पूर्वजन्मीचा जे चांगलं आपल्या हातून घडलेलं आहे ते आपल्याला मिळालेलं आहे, पण जे वाईट घडलेलं आहे, जे दुष्कृत्य घडलेले आहेत, थोडक्यात पाप जी घडलेली आहेत आपल्या हातून, त्या पापाचा डोंगर मात्र आपल्याकडे भरपूर आहे. आणि मग त्याच्यातून आपलं या जन्मी हळूहळू हळूहळू पुण्यसंचय वाढून इकडचं वजन जेव्हा वरती होईल तेव्हा इकडचं पारडं खाली होईल आणि इकडचं पारडं जड होईल. आणि हे पारडं, पुण्याचं पारडं वरती जाण्यासाठी आणि पापाचं पारडं कमी होण्यासाठी आपल्याला जप, तप, ध्यान धारणा हे करणं गरजेचंच आहे. याची एक 2-3 उदाहरणे मी सांगते. एक फॉर्च्युनर गाडी रस्त्यातून चाललेली आहे. गाडीत मालक मागच्या सीटवर बसलेले आहेत, पुढं ड्रायव्हर बसलेला आहे, ड्रायव्हर गाडी चालवतो आहे. हायवेला गाडी आहे पण स्पीडमध्ये नाही. अचानकपणे डिवायडर असतो आणि डिवायडरच्या तिथून एक सायकल स्वार त्या गाडीच्या समोर येतो. गाडी 30-40च्या स्पीडमध्ये असते, त्यामुळे फार स्पीडमध्ये नसल्यामुळं सायकल स्वाराच्या तिथपर्यंत गाडी येते, थांबते, सायकलवाल्याला थोडासा धक्का लागतो, सायकल पडते आणि तो माणूस पडतो. पुन्हा थोड्या वेळाने उठतो, झटकतो आणि तोपर्यंत हे पाठीमागच्या सीटवर बसलेले मालक जे असतात ते काच खाली घेतात. काका लागलं का, काका लागलं का? काका म्हणतायत नाही नाही नाही, मला काही लागलं नाही, नाही लागलं नाही असं म्हणतायत. तोपर्यंत जवळच असलेल्या टपरीवरती एक 2-4 जण बसलेले असतातच. टपरी म्हटले की आपल्या लक्षात येतं एक 2-4 जण कोणतरी असतातच. हे बघितल्यानंतर तिथला एक माणूस मोठा झाला, दणकाचा दणका माणूस येतो, एवढा मोठा दगड उचलतो आणि असा दगड घेऊन त्या गाडीच्या पुढे येऊन उभा राहतो. आता हाणतो काचेवर, हाणतो काचेवर, हाणतो.
मग ते म्हणतात अहो आमची काही चूक नाही. मग आपल्याला माहित आहे ऍक्सिडेंट जर झाला असेल, सायकलवाला असेल, मोटरसायकल आणि सायकलचे जर असेल तर मोटरसायकलवाल्याला दोष दिला जातो, मोटरसायकल मोठ्या गाडीची असेल तर मोठ्या गाडीला दोष दिला जातो, चार चाकीची आणि त्याच्याहीपेक्षा मोठ्या ट्रक ट्रॅव्हल्स वगैरेच्या असेल तर त्या गाडीला दोष दिला जातो. तसं या फॉर्च्युनर गाडीला दोष दिला आणि त्याला त्या मालकाला खाली उतरवायला लावलं. ते माणसं सगळे एक म्हणतात, बघता बघता एक 10-12 माणसं गोळा झाली तिथं आणि गोळा होऊन ते नाही नाही चूक तुमचीच आहे, नाही चूक तुमचीच आहे. तोपर्यंत हे सायकलवर असलेला जो माणूस होता त्याला अगोदर तो काय म्हटला, नाही मला कुठे लागलं नाही, ठीक आहे जावा तुम्ही जावा. पण त्या माणसांचा पाठिंबा, त्या माणसाचा सपोर्ट बघितल्यानंतर तो लगेच कंबर धरायला लागतो. माझं कंबर दुखायला, माझं कंबर मोडलं मोडलं, कंबर मोडलं, बहुतेक 2 मणके सरकले दिसते, नाही इथं पण थोडं खर्चटलं, इथं थोडं खर्चटलं, असं करत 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 त्यांचं ते म्हणतोय आता हे मणक्याचं ऑपरेशन करायला बहुतेक 2 लाख रुपये लागते, माझी सायकल असेल 1000-2000ची, माझी सायकल दुरुस्त करायला 15,000 रुपये लागते, माझं हे करायला माझं ते करायला, असं त्यांची गोळा बेरीज करून एक 2-3 लाख रुपयेचा हिशोब त्या गाडीवाल्याच्या समोर मांडला. पण 2-3 लाखाचा हिशोब, मग ते मोड तोड जोड तोड जोड तोड, म्हणजे आपल्या भाषेत बार्गनिंग, थोडक्यात त्याच्या जीवाचं बार्गनिंग असेल किंवा काय असेल त्यांच्यात, असं होत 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 तो व्यवहार कितीला ठरला, 20,000ला ठरला. म्हणजे ह्यांनी 20,000 द्यायचं गाडीतल्या मालकाने आणि त्या सायकलवाल्यांनी त्यातले 10,000 त्यांचे घ्यायचे आणि 10,000 कुणाला द्यायचे, हे इकडून आलेले होते की नाही त्यांना द्यायचे, आणि असं करून व्यवहार ठरला. आता चूक कुणाकडून झाली होती, ड्रायव्हर कडून झाली होती. ड्रायव्हरनं गाडी धडकली, सायकलवाल्याची ड्रायव्हरची, ते मागच्या मालकाची काही चूक होती का हो? मालकाची काही चूक नव्हती, तरी पण पैसे कुणाला द्यावे लागले, मालकाला द्यावे लागले का, गाडी त्याची होती. लक्षात घ्या, आपण कर्म करतो, आपला मालक कोण आहे, हा मालक आहे. आपल्याला थोड्या का थोड्या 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 ह्यानी आपल्याला आपल्या पुण्यकर्माचा हिशोब आपल्याला देत असतो, त्याच्यातून त्यांचे आशीर्वाद रूपी जे फळ आहे ते फळ आपल्याला मिळत असतं. म्हणजे ज्याची चूक नाही, आपण म्हणतो बघा माझी काही चूक नसताना मला हे असं, चूक असो किंवा नसो, गृहस्थ चाललेले असतात, पोटात भुकेचं असं काहूर माजलेलं असतं, भूक लागलेली असते, इतकी भूक लागलेली असते, इतकी भूक लागलेली असते, आणि आता काय करायचं? रस्त्याने जात असताना त्याला एक आंब्याचं झाड दिसलं. त्या झाडावरून एक काय पाठोपाठ एक एक दोन आंबे पडलेले दिसले. आपल्याला माहिती आहे की भुकेला कोंडा आणि निजला धोंडा. भूक लागल्यावर कोंडा जरी मिळाला तरी आपण तो खात असतो, पोट भरत असतो. त्याला दिसला, त्याला आंबा घेतला, पाडाचा आंबा होता, बरा वाटला, छान वाटला, काढला, फोडला, खाल्ला. बसून तिथं खात होता तोपर्यंत त्या आमराईचा मालक आला आणि त्या मालकानं हा आंबा खायला लागलेला आहे, तू रोज माझ्या आमराईत येऊन चोरी करतो म्हणून त्याला बडव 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 बडवलं आणि तो लागला. म्हणजे आता मार खाल्ला. तो म्हणतोय नाही अहो, मी वाटसरू आहे, मी रस्त्याने चाललेलो होतो आणि मला भूक लागली होती म्हणून मी हे दोन आंबे पडायला लागले, पडले माझ्यासमोर पडले म्हणून मी घेऊन खाल्ले. पण तो मला म्हणतो नाही, माझ्या माहितीने तू रोज येतो आणि रोज हे खातो. बघा, सांगायचं काय आहे ह्याच्यातून की ज्या गोष्टी आपलं कर्म करत असतात, समजा एखाद्या हाताने आपलं कर्म, वाईट कर्म एखाद्याला काही नसताना सुद्धा हाताने आपल्या कर्म झाला असेल तर त्या हाताला शिक्षा मिळते. आपल्या मुखातून एखाद्याला अपशब्द गेले असतील तर त्या मुखाला शिक्षा मिळते. आपल्या पायाने एखाद्याला असं म्हणजे सहज जाता जाता आपण असं पायाने जर त्याला हे केलं असेल तर आपल्या त्या पायाला शिक्षा मिळते. झाडावरचा आंबा पडताना पाहिलं कुणी? डोळ्यांनी पाहिलं. ते घेण्यासाठी गेलं कोण चालत चालत, पाय तिथपर्यंत पोहोचले. तो आंबा उचलला कोणी? हाताने उचलला. खाल्ला कोणी? तोंडाने खाल्ला. मार कोणी खाल्ला? अंगाने खाल्ला. पण पुन्हा त्याच डोळ्यांना अस्व गाळावं लागलं. ज्यांनी बघितलं त्यालाच ती शिक्षा भोगावी लागली. म्हणजे या चित्रकूटाकडे आपल्या प्रत्येक गोष्टीचा हिशोब लिहिलेला आहे, प्रत्येक गोष्टीचा हिशोब आहे. असं नाहीये की मी अंधारात पाप केलं, नाही. अंधारात करा, उजेडात करा, पाप करा, पुण्य करा, प्रत्येक गोष्टीचा हिशोब त्याच्याकडे लिहिलेला असतो. त्यामुळे जे करायचं आहे ते उजेडात असावं आणि जे होतंय ते चांगलं व्हावं. तिसरा एक असं गोष्ट आहे की एक राजा आणि त्याचे दरबारी, त्याच्या त्या दरबारातल्या त्या सेवकाला एक सवय, एक वाक्य म्हणत असतो तो, देव करल ते चांगलंच करतो, देव जे करतोय ते चांगलंच करतोय, काही पण घडू दे, देव जे करतो ते चांगलंच करतो. मग तो राजा दरबारात बसतो आणि सेवकाला सांगतो, आण रे ती माझी तलवार आण.
तलवार आणली, तलवारीच्या पात्यावर त्या राजानं असं बोट फिरवून किती धार आहे त्याला बघितलं तर ते बोट करकन कापलं. बोट कापल्यानंतर ते त्याचा सेवक त्याच्या नित्यनेमाप्रमाणे देव करतोय ते चांगलंच करतोय, देव करतोय ते चांगलंच करतोय. हे राजा म्हटलं माझ्या बोटाला कापलं आणि हा काय बडबडतो वेड्यासारखं, देव करतोय ते चांगलंच करतो, देव माझ्या बोटाला कापलं हे चांगलं झालं का? सांगते, मलमपट्टी करते, त्याला बांधते आणि ते शिकारीसाठी त्याच सेवकाला घेऊन शिकारीला जातात. शिकारीला गेल्यानंतर जाता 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 त्या राजाला तहान लागली. आता जंगलात कुठलं पाणी नाही काय नाही. एक जुनी तसली विहीर दिसली. विहीर दिसल्यावर त्या सेवकाला म्हणतो राजा की मला तहान लागली, मला पाण्याची सोय काहीतरी कर. मग तेव्हा कुठं काय भांडण नळ चाव्यान कुठलं काय होतं तेव्हा. मग त्या सेवकानं काय केलं, पळसाची पानं काढली, त्याचे द्रोण केले आणि वेली असतात झाडावरच्या, त्या वेली काढल्या, त्या वेलीला तो द्रोण बांधला, तो सोडला त्या ह्याच्यामध्ये पाणी काढण्यासाठी. पण कसं काय झालं कुणास ठाऊक, पाय निसरून तो सेवक त्या पडला ह्याच्यात. तरी पण तो काय म्हणतोय, देव जे घडवून आणतोय, देव जे करतोय ते चांगलंच करतोय. राजाला राग आला, त्याला सोडलं तिथंच आणि राजा पुढे निघून गेला. हे काय वेड्यासारखं असं, हा वेडा झाला बहुतेक म्हणतोय, देव करतोय चांगलंच करतोय, देव करतोय चांगलंच करतोय, असं काय वेड्यासारखं बडबडतो. आणि तिथून पुढे जातो, त्या जंगलात एक आदिवासी लोकांची वस्ती असते आणि त्या आदिवासी लोकांच्या वस्तीमध्ये एक त्यांचा कार्यक्रम चालू असतो आणि त्या कार्यक्रमाला नरबळी द्यायचा असतो. आणि नरबळी द्यायचा आहे, नरबळी द्यायचा अनायसे हा राजा तिथपर्यंत चालत गेलेला होता, त्यामुळे आता ह्या राजा अनायसे त्या माणसानं सापडला, राजाला पकडलं आणि आता ह्याला नरबळी द्यायचा आहे. तो म्हणतो नाही नाही, मी असं असं शिकारीच्या शोधात आलो, भटकत आलो, असं झालं. ते काही ऐकून घेत नाहीत ते लोक. मग काय करायचं, ह्याला नरबळी द्यायचंय. मग काय करायचं, तर ह्याला शुचिर्भूत करायचं, त्याला आंघोळ घालतात, त्याला सगळं चांगली त्यांच्या ह्याच्यातली आदिवासी लोकांची काय वस्त्र असतील ते त्याला घालायला देतात आणि त्याला नरबळी द्यायचं ठरतं. आणि मग ते असं म्हणतात की तिथं फक्त हे पहिलं कोणी पूर्वउष्ट केलेलं नसावं. पूर्वोष्ट म्हणजे ते त्याचं रक्त पूर्वी कुणाला लागलेलं नसावं. मग बघताय त्याच्या अंगावर कुठं ते खुणाबिना काय आहेत का, ह्याला लागले का, ह्याच्या अंगाला रक्त युक्त कुठं आहे का, तर त्याच्या नेमकं बोटाला लागलेलं असतं. ते पट्टी सोडतात तर त्याच्या बोटाला लागलेलं असतं. मग म्हणतात हे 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 हा चालत नाही, कारण ह्याचं रक्त पहिलं कोणाला तरी गेलेलं आहे, हा आपल्याला नरबळी म्हणून चालत नाही. आणि मग तो म्हणतो की तो आपला सेवक म्हणत होता की नाही, देव जे करतो ते चांगलं करतो, देव जे करतो ते चांगलं करतो, खरोखरच तो म्हणतोय ते खरंच चांगलं झालं. आणि मग तो जो त्याचा सेवक होता तो तिथपर्यंत गेला आणि मग त्याला कसं तरी ते झाडाचे फांटे बिंटे खाली टाकून सोडून त्याला वरती काढलं. आणि खरोखर तुझे उपकार रे माझ्यावरती म्हणतो की तू म्हटलास देव जे करतो ते चांगलं करतो, देव जे करतो, खरंच मी तिथं गेलो पण मला तिथं लोकांनी अनायसे हा राजा तिथपर्यंत चालत गेलेला होता, त्यामुळे आता ह्या राजा अनायसे त्या माणसाला सापडला, राजाला पकडलं आणि आता ह्याला नरबळी द्यायचा. तो म्हणतो नाही नाही, मी असं असं शिकारीच्या शोधात आलो, भटकत आलो, असं झालं. ते काही ऐकून घेत नाहीत ते लोक. मग काय करायचं, ह्याला नरबळी द्यायचंय. मग काय करायचं, तर ह्याला शुचिर्भूत करायचं, त्याला आंघोळ घालतात, त्याला सगळं चांगली त्यांच्या ह्याच्यातली आदिवासी लोकांची काय वस्त्र असतील ते त्याला घालायला देतात आणि त्याला नरबळी द्यायचं ठरतं. आणि मग ते असं म्हणतात की तिथं फक्त हे पहिलं कोणी पूर्वउष्ट केलेलं नसावं. पूर्वोष्ट म्हणजे ते त्याचं रक्त पूर्वी कुणाला लागलेलं नसावं. मग बघताय त्याच्या अंगावर कुठं ते खुणा बिना काय आहेत का, ह्याला लागले का, ह्याच्या अंगाला रक्त विक्त कुठं आहे का, तर त्याच्या नेमकं बोटाला लागलेलं असतं. ते पट्टी सोडतात तर त्याच्या बोटाला लागलेलं असतं. मग म्हणतात हे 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 हा चालत नाही, कारण ह्याचं रक्त पहिलं कोणाला तरी गेलेलं आहे, हा आपल्याला नरबळी म्हणून चालत नाही. आणि मग तो म्हणतो की तो आपला सेवक म्हणत होता की नाही, देव जे करतो ते चांगलं करतो, देव जे करतो ते चांगलं करतो, खरोखरच तो म्हणतोय ते खरंच चांगलं झालं. आणि मग तो जो त्याचा सेवक होता तो तिथपर्यंत गेला आणि मग त्याला कसं तरी ते झाडाचे फांटे बिंटे खाली टाकून सोडून त्याला वरती काढलं. आणि खरोखर तुझे उपकार रे माझ्यावरती म्हणतो की तू म्हटलास देव जे करतो ते चांगलं करतो, देव जे करतो, खरंच मी तिथं गेलो पण मला तिथं लोकांनी मारायला घेतलेलं होतं, मला खून करणं म्हणजे खून म्हणण्यापेक्षा देवाला बळी देणार होते, पण माझ्या अंगाला जखम असल्यामुळं मला काही बळी दिलं नाही. आणि खरंच तू म्हटलास ते चांगलंच आहे, देव जे करतो ते चांगलं करतो, खरंच चांगलं केलं. ते म्हणतो अहो तुमच्यासाठी नाही, तुमच्यापेक्षा माझ्यासाठी देव जे करतो ते चांगलं करतो. तुमच्या बरोबर जर मी असतो, मी या विहिरीत अडकलो नसतो, तुम्ही जर मला सोबत घेऊन गेला असता तर माझ्या अंगाला जखम नाही म्हणजे माझा बळी तिथं गेला असता. म्हणजे देव जे करतो ते खरोखरच चांगलं करतो. आज मला त्याची चांगली अनुभूती आलेली आहे. देव जे करतो ते खरंच चांगलं करतो. श्री स्वामी समर्थ. श्री sadguru दादा महाराज की जय. श्री sadguru अण्णा महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.
कारंडे, राहणार पंढरपूर, परदेशी नगरमध्ये.
आजची आरती स्वामी समर्थांनी माझ्याकडून घडवून घेतली, त्यांचे आशीर्वाद घेते. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझा अनुभव सांगते. माझे वडील एक वर्ष झालं बरं नाही, दवाखान्यात होते. त्यांच्या किडनीला सूज आली होती, दवाखान्यात होते. त्यावेळेला खूप टेन्शनमध्ये होते. मग ते दवाखान्यात शेजारी स्वामी समर्थाचं मंदिर होतं. मी दर गुरुवारी जायचे आरतीला. मग गुरुवारी आरतीला मग प्रसाद काय घेऊन जायचा, प्रसाद काय घेऊन जायचा. मग एकादशी होती त्यावेळी, गुरुवारी एकादशी होती. मग केळं घेऊन गेले, वाटले आणि आले दवाखान्यात. आणि दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी सांगितलं त्यांना केळ खायला घाला पहिल्यांदा. दुसऱ्या दिवशी हा किती मोठा अनुभव, काहीच तोंडात गेलं नव्हतं खायला. डॉक्टर म्हणले काहीच खायला द्यायचं नाही अजिबात. 15 दिवस काय तोंडात अन्न नव्हतं, फळं नव्हती, काय नव्हती. तेव्हापासून केळ खायला चालू केल्यापासून त्यांना अन्न खायला चालू सुरुवात केली. अशीच गुरुदेवांची कृपा माझ्यावर सदा असू द्या. श्री स्वामी समर्थ,
स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
महाराज की जय.